यवतमाळ शहरात एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची एक धक्कादायक घटना घडली. दुचाकीवरून जात असलेल्या युवकाला भर दुपारी वर्दळीच्या रस्त्यावर अडवून दोघांनी त्याच्यावर चाकूने सपासप वार केले. यात युवक जागेवरच कोसळला. त्याला त्याच्या मित्रांनी ऑटोरिक्षातून शासकीय रुग्णालयात हलविले. तेथे डॉक्टरांनी तपासून त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले. ही अंगाचा थरकाप उडवणारी घटना यवतमाळ शहरातील आंबेडकर नगर पाटीपुरा येथे गुरुवारी 16 ऑक्टोबरला दुपारी 3:45 वाजताच्या दरम्यान घडली. 2 दिवसापूर्वी याच भागात कुंभारपुरा येथे युवकाचा खुनाचा प्रयत्न झाला होता. शहजाद अली मुझफ्फर अली, वय 23 वर्ष, राहणार अलकबीर नगर असे मृतकाचे नाव आहे. तो गुरुवारी दुपारी दुचाकीवरून जात असताना मार्गावर असलेल्या दोघांनी शहजादच्या पाठीवर चाकूने सपासप वार करून त्याला जागेवरच ठार केले. यानंतर आरोपी तेथून पसार झाले. दुपारी वर्दळीच्या रस्त्यावर सर्वसमक्ष हे हत्याकांड घडले. या घटनेमागे पूर्ववैमनस्य असल्याचे सांगण्यात येत आहे. अनैतिक संबंधासही या घटनेचा किनारा असल्याचे सांगण्यात आले आहे. पोलिसांनी त्याच दिशेने तपास सुरू केला आहे. कळंब चौक पाटीपुरा परिसरात आठवड्यातील चाकू हल्ल्याची ही दुसरी घटना आहे. ते मंगळवारी एकावर हल्ला करून जीवे व ठार मारण्याचा प्रयत्न कुंभारपुरा भागात झाला. तो सुदैवाने वाचला आहे. त्या गुन्ह्यातील आरोपीला बुधवारी अटक केली. या घटनेनंतर पुन्हा गुरुवारी याच परिसरात दुपारी युवकाचा खुनाचा गुन्हा घडला. दोन संशयितांच्या मार्गावर पोलीस असून त्याचा शोध घेतला जात आहे. अंबिकानगर पाटीपुरा परिसरातीलच आरोपी असल्याचीही प्राथमिक माहिती पोलिसांच्या हाती लागली आहे. यवतमाळ शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनात शोध पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांसह आरोपीच्या मार्गावर निघाले आहे व LPCचे पथकही त्यांचा शोध घेत आहे.